आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित-, बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जे वेटिंगचे विद्यार्थी होते मुंबई येथे, तर मित्रांनो त्या संदर्भात बघा, जागा वाढवून प्रतीक्षा यादीवरील मुलांना संधी द्या. मुंबई पोलीस भरती संदर्भात शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, गरीब मुलं न्यायाच्या प्रतीक्षेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा अनस्किप न करता. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मुंबई पोलीस दलातील रिक्त पदांची वाढती संख्या व पोलिसांवरील ताण यावर अनेक वेळा लक्ष वेधण्यात आले आहे. त्यामुळे मुंबईतील दोन हजार एकवीसची जी भरती आहे प्रक्रिया वेगाने व्हावी यासाठी जी मागणी आहे वारंवार होत आहे. तर बघा, सात हजार शहात्तर पोलीस पदे भरली जात आहेत. या भरतीत सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलांनी मोठ्या कष्टाने प्रक्रिया पार पाडली, परंतु अगदी एका दुसऱ्या गुणांनी ही मुले प्रतीक्षा यादीवर आहेत. ठीक आहे, फक्त एखादी गुणांमुळे. आणि या मुलांना दोन हजार एकवीसच्या भरती प्रक्रियेमध्ये जागा वाढवून समावेश घ्यावे, समावून घ्यावे अशी मागणी गरीब कुटुंबातील मुलांची आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागणीचा विचार करावा अशी अपेक्षा आहे. तर बघा, याबाबत जे, अ, राम घोडके आहेत नेतृत्ववाली प्रतीक्षा यादीतील मुलांनी मुख्यमंत्री यां-, त्यांच्यावेळी बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आस्थायिकपणे मुलांचे म्हणणे ऐकून घेतले आहे. तसेच यावेळी बैठकीस उपस्थित असणाऱ्या पोलीस उपायुक्त तेजस्विनी सातपुते मॅम यांच्याकडून मुंबई पोलीस भरती प्रक्रियेत माहिती, नवीन माहिती बघा, याच्यात जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत, ठीक आहे, तर त्यांना हे घेतले. तसेच प्रतीक्षा यादीतील मुलांनी काही करता येईल या संदर्भात चर्चा झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुका व राज्यातील वातावरण या पार्श्वभूमीवर दोन हजार एकवीसमधील मुंबई पोलीस भरतीची प्रक्रिया जी वेगाने सुरू आहे आणि सर्व जे सात हजार शहात्तर जो होते उमेदवार, ठीक आहे, वेटिंगचे उमेदवारांची वैद्यकीय चाचणी झाली असून पाच हजार सातशे उमेदवारांची निवड झालेले दिसत आहे. बघा, सव्वीस फेब्रुवारीपासून ही प्रक्रिया प्रशिक्षण सुरू होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्वसामान्यांच्या गरीब कुटुंबातील मुलांनी जीवतोड मेहनत करून भरती प्रक्रिया पूर्ण केली आहे. आपले आयुष्य पणाला लावून पण थोड्याही ते प्रतीक्षित यादीवर आहेत, तर त्यांना नवीन भरतीला सामोरे जाताना खूप अडचणी येता येणार आहे. काही जण तर वयाच्या अटीतूनही बाहेर पडणार आहेत, तर काहींची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना दुसरी नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे ते पुन्हा भरती नको रे बाबा अशा तयारीत करता येणार आहेत. बघा, लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस संख्याबळ कमी आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री यांनी सर्व गोष्टींचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी राम घोडके जे आहेत यांनी नेतृत्वाखालील मुलांच्या शिष्टमंडळाने ही जी मित्रांनो ही बातमी दिलेली आहे. ठीक आहे, तर भरपूर विद्यार्थी आहेत की ते प्रतीक्षा यादीमध्ये आहेत, तर लवकरात लवकर त्यांना घ्यावे अशी, अ, विनंती केलेली आहे. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्यासाठी मी नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.